तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
उन्हाळी सुट्टीनंतर तेवीस जून रोजी विदर्भातील सर्व शाळा सुरू झाल्या आहेत. सर्व शाळेतील गुरुजनांनी विद्यार्थ्यांच्या स्वागताची जोरदार तयारी केली होती. तर आजपासून शाळेतील विद्यार्थ्यांची पुन्हा एकदा किलबिलाट सुरू झाल्याने पुन्हा एकदा शाळा पूर्ववत गजबजू लागल्या आहेत. त्या अनुषंगाने संग्रामपूर येथील संत गुलाबबाबा विद्यालय व न्यू इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये नवोदित विद्यार्थी प्रवेश उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सर्वप्रथम भारतमातेच्या प्रतिमेसमोर दीपप्रज्वलन करण्यात येऊन पुष्पहार अर्पण करण्यात आले. या सोहळ्यात जिद्द, चिकाटी आणि महत्वाकांक्षा ही त्रिसूत्री जर विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात अंगीकारली तर तो विद्यार्थी आपल्या आयुष्यात पूर्णतः यशस्वी होतो, कारण यशाला कोणताही शॉर्टकट नसून कठोर परिश्रमाशिवाय गत्यंतर नसल्याचे प्रतिपादन प्राचार्य भाऊसाहेब थोटांगे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष पुंडलिकराव रहाटे तर कार्याध्यक्ष पद्माकर मारोडे, शारीरिक शिक्षण शिक्षक सुधीर मानकर, सचिव गो पु रहाटे, ज्येष्ठ शिक्षक विजय राजनकर, पालक प्रतिनिधी विलास सुलताने, सागर ससाने आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी चालू शैक्षणिक सत्रात नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांना शालेय आवरत आवारात ढोल ताशाच्या गजरात वाजत गाजत आणून त्यांच्या हाती गुलाब पुष्प देऊन त्यांचे औक्षण करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना मिठाई, मिष्टान्न आणि नवीन पुस्तकांचे वर्गनिहाय संच वाटप करण्यात आले. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.